मुंबईमध्ये रात्रीपासूनच जोरदार पाऊस बरसतोय आणि आता पावसाच्या पावसाचा जोर वाढलेला आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, रात्रीपासून पाऊस बरसतोय पण अगदी आठवड्याचा पहिलाच दिवस आणि सकाळीच पावसाचा जोर वाढलाय.
नक्कीच कालपासून खरं तर पावसाचे संततधार सुरू आहे, मात्र पहाटेपासून आहे ते पावसाचा जोर वाढला असून आता मुंबईच्या सकल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आठवड्याचा पहिलाच दिवस आहे आणि मात्र सकळ सकल भागांमध्ये आहे ते पाणी साचायला सुरुवात झाली आहे. किंग सर्कल असेल, सबवे असेल, मिलन सबवे असेल, या सकल भागांमध्ये आता पाणी साचायला हळूहळू सुरुवात झाली आहे. त्यामुळे वाहतुकीवर देखील परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे आता जे कामावर जाणारे लोक आहेत, मुंबईकर आहेत, आठवड्याचा पहिला दिवस, त्यांना देखील आता उशीर होईल. असाच जर पावसाची संततधार सुरू राहिली, पावसाचा जोर असाच राहिला तर अनेक सकल भाग आहे ते पाण्याखाली जातील. याशिवाय वाहतुकीवर परिणाम होईल, रेल्वे वाहतुकीवर देखील परिणाम होईल. सद्यस्थितीत रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतूक सध्या तरी पूर्ववत असले, सुरळीत असली तरी असा जर पाऊस राहिला तर मात्र वाहतुकीवर याचा परिणाम होऊ शकतो.
ठीक गिरीश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईसह उपनगरात पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. गेले आठवडाभर अगदीच रिमझिम पाऊस मुंबईत बरसत होता, मात्र रात्रीपासून जोरदार पाऊस बरसायला लागला. पहाटे थोडा कमी झाला, मात्र पुन्हा एकदा आता जोरदार सरी मुंबई आणि उपनगरात बरसतात. आठवड्याचा पहिलाच दिवस आहे, ऑफिसला जाताना आज लेटमार्क लागण्याची शक्यता आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.